D J Jack, Jack, Jack.
तर गुड आफ्टरनून मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही नक्कीच चांगलेच असणार. तर जय आगरी कोली. तर आता आम्ही निघलोय एकविरायच्या भेटीला. तर आज काय वार मंगळवार ना रे? मंगळवारी निघले आम्ही पण, अं, कारण तीन दिवस झाले आपली सगळी पोरा तिकडे गेलेले आहेत पालखीला. आद्याची पालखी होती, मानाची पालखी, तर ते गेले तिकडे सगळे. तर आम्ही आता सिद्धेश, मी आणि प्रेम, आविष आणि प्रणय ते स्कूटर घेऊन येणार आहेत. तर आम्ही ते पुढे निघलोय गाडी घेऊन आणि आम्ही आता पोहोचलोय अं, चिपल्यावरती आहे. चिपल्या रोड बोलल्यावर डेंजर काम आहे या, म्हणून असे असे चालले आहो. तर चला मी ब्लॉग गाडीत चालू केला कारण टाइमच नाही भेटला. तर चला तुम्हाला पोरं काय होतं ते सगळं दाखवतो, फक्त ब्लॉग शेवटपर्यंत मग तुम्ही बघा.
कारल्याचे घाटात बसली एकविरा मठात, कारल्याचे घाटात बसली एकविरा मठात.
तर मित्रांनो आता आम्ही खोपोली पोहोचलेले होते बघा, आणि अर्धे एक तासानं आता आम्ही पोहोचू एकविरेला. तर तुम्हाला काय काय होणार ते सर्व दाखवणार मी. आणि वस्तीला राहणार होतो, वस्तीला राहणार होतो आम्ही. अं, प्रेम साहेब पण वस्तीला राहणार, आम्ही वस्तीला राहणार आहोत. तर फुल एन्जॉय करू आम्ही रात्रभर. आपण फिरू कुठं बिठं ते सगळं तुम्हाला दाखवतो. फक्त तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जेवण असेल तर जेवण येऊन घ्या मस्त पैकी, आणि कुठेही जाऊ नका. वेट अँड वॉच, आपला ब्लॉग वॉच करा तुम्ही, काही टेन्शन घेऊ नका, फुल गॅरंटी के साथ.
Wait and watch.
<laughs> तर चला आपल्या घाटाची सुरुवात होणार आहे आता. इथून घाट लागू झालेले आहे आपल्याला डायरेक्ट.
घाटाची सुरुवात होई आता का?
गट आता गट सुटतील आणि घाट पण सुटणार.
अरे गाडी आता चाल.
हे बघा वारी चालली आहे गाईज.
चला तर दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा. आता आम्ही वस्तीला राहणार आहोत.
सिद्धेश म्हात्रेचा ब्लॉग चालू आहे. बोल बसून राहणार राव, वाट लागले त्या ब्लॉगचे याचे. मी मध्ये बोललो तर लागलेला आहे.
वाट लावली.
तर गाईज, तर तुम्हाला आयशा विला तुम्हाला मी दर ब्लॉग मध्ये दाखवतो आणि या ब्लॉग मध्ये सुद्धा तुम्हाला दाखवतो. जरा आता आयशा विल्ला कसा आहे डेंजर, आणि ती खूप मोठी कहाणी आहे, ती तुम्हाला मी कधीतरी सांगन, मला अख्खी माहीत झाले हो, आता सांगू शकत नाही. आणि आपल्या एक वेळाचं दर्शन सुद्धा झालेलं आहे. इथे व्हिडिओ बनवले, तुम्हाला माहीत असेल, रील्स मी बघितली नसेल तर जाऊन बघा लगेच. आणि आयशा विला तुम्हाला दाखवतो. गाडी खाली लावली होती आपण आणि आता आयशा विला बघू.
ठेवली.
आणि गाडी टेकलेली आहे खाली, खूप आनंद झालेला आहे.
टेकली ना आई येड्या, डायरेक्ट टाकली ना का मागं घेतो.
मग हे बघा. तर काय तर आम्ही आलोय तिची घाटावर आणि आयशा विला तुम्हाला दाखवतो. अ, या हॉटेलमध्ये मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, अ, होमाला गेलो तेव्हा तुम्हाला दाखवलं हॉटेल. आतमध्ये जाऊन हॉटेल, त्यात आपण आयशा विला त्यातमध्ये जाऊ. आणि कसा काय बघू. हे बघा आयशा विला.
तेव्हा कार कशी डेंजर, रोल्स रॉयल. चला जाऊ आपण आता असते असते मस्त. बघा कसं काम आहे. काय सिद्ध्या ब्लॉक मध्ये घे जरा जरा आतमध्ये जायचा का? मी चप्पल नाही घातली. हे बघा टाय वेअर नवीनच आहे फुल. आणि एका हाताचा पाऱ्यानं मी चप्पल नाही घातली तर त्याला जाऊ आपण तरी पण आपण काय कमी आहो का? आयशा विल्ला मध्ये जाऊ. फुल पात्या तर फाडलेले आहेत ना. आहे का आयशा विल्ला? आयशा विल्ला नाव आहे बघा. कर कर जीतने वाले को बाजीगर कहते. तसंच काहीतरी आम्ही आता आलो तशी आणि मी चप्पल नाही घातली म्हणून आतमध्ये नाही जास्त. हे बघा उशाच्या पाऱ्या झोपाई पण उठल्या का काय समजा ना मला आली. डेंजर आयशा विल्ला, तुम्ही या नक्की तशी बघा. भूत दिसलं दिसलं भूत तुम्हाला काय सांगू शकत नाही, आम्हाला नाही दिसला भूत.
लोक बोलताय काय होतं असं.
आपण वरती पण जाऊ शकतो पण वरती नाही जायचा. हे बघा फुल रॉक विल्ला. आम्ही आता आयशाच्या विल्लामध्ये आलेलो आहोत आणि एक नंबर विल्ला आहे. वरती आले आम्ही आता आयशा विल्लाचे. आज दिवसात आहे का तुम्हाला वाटणार नाही, पण रात्री जर तुम्ही आले ना का फुल हॉन्टेड होणार आहे हो. आणि बघा फुल तोडफोड झालेली आहे आयशा विल्लाची.
रूमच आहे.
हा बघा सोपाय पाय आहे तशी मस्त. ते फॅमिलीच्या पात्या बघू शकतो तुम्ही कशा वाकडे झालेले आहेत. आणि आम्हाला तर दिवसाची भीती वाटतं, तर तुम्ही विचार करा रात्री किती भीती वाटत असेल दिवशी.
आई आपल्या बाकीची असताना आपण कुठं पण जाऊ शकतो.
हा आपण भीत नाही, आपण भीत नाही.
खरं ना, नक्की.
आपली एक आपल्या पाठीशी आणि बाटली उतरून बघा, म्हणजे त्या काळात सुद्धा तो एवढा भारी होता का काय सांगू तुम्हाला.
पुरा कचार बचार झालेला आहे सगळा फोन आहे.
चला
लोक येऊन हे हे राहिले. अरे काय बोलायचं लोकांना पण.
काय बा, चला
चला तर आता आम्ही निघतो इथला. दाखवतो तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ. कधीच आतमध्ये शिरलो नव्हतो पण आज शिरलो. केली हिंमत आम्ही.
आज शिरलो, डेअरिंग केली, हिंमत केली आपण. काय आहे का वर?
काय करणार, काय नाही, असंच आहे सामान सगळा सगळं.
वर कोण नाही,
चला तर आता आम्ही निघतो पूर्ण काम.
आम्ही आलोय, तुम्ही सुद्धा या. रात्रीची हिंमत नाही होणार नाही याची, दिवसाच्या एवढी पाट्या बोललो.
चला
तिथे काय नाही, काय नाही, वापस बोल, वापस बोल.
तुम्ही मग जाऊन ऐका एकदा.
हा पेंट आहे का गाडीवरचा?
काय बोलू? हा
हा
त्या काळी हा जो पेंट मारलेला आहे का पंचेचाळीस लाख रुपयाचा, त्या काळातला पेंट आहे ह्या गाडीवर.
आम्हाला एक अजून एक माहिती सांगितली
पंचेचाळीस
पंचेचाळीस लाखाचा त्या काळातला पेंट आहे या गाडीवर.
तिथे.
बाबा.
तर चला आम्ही आता निघतो. आपली पालखी थांबलेली आहे बाहेर घातलेलं. आता आम्ही तिथे जातो. आपली गाडी इथे. बघा आयशा हिला
तरी बघा आयशा विलाला आलतो, जरा विजिट केला आयशा विलाला पण.
या हॉटेलमध्ये शिकले असतो, पण आता आम्ही
आणि या हॉटेल जर तुम्ही आले नसाल कधी तर खूप छान लागतो जेवण बिवण, तुम्ही नक्की या तशी. हे बघा, नक्की विजिट करा.
आता पालखीच्या सोबत
तर आपण जाऊ आता, आपण शेजारून आणली आपली, तर जाऊ आता एकविराईच्या भेटीला. एकविराईच्या एकविराई. तर गाईज आम्ही मगाशी आयशा विलामध्ये गेलतो आणि तुम्हाला दाखवला पूर्ण विजिट केला त्या आयशा विलाला.
चला दाखवतो पुढे, राहा कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये.
तो आयशा विलाची भूता बोलली का आम्हाला नक्की विजिट करा, तर मी गेलो डेअरिंग करून. हे बघा, आणि माझे काच सुद्धा भरली तशी थोडी थोडी पायाला. मी बेंजापशी गेलतो का ना, ते आता आठवण राहील एकदा का आयशा विलामध्ये गेलतास तू, तुझी काच भरली.
आठवण आहे
हे बघा, या पायाला सुद्धा भरले आणि या पायाला आग होते म्हणा, या पायाला तो असे करू दे लागले एवढीशी, पण दुखतं लय दुखतं, काय सांगू तुम्हाला बाप.
आता माझ्या स्वप्नात येणार आहे आयशा आणि ती सांगणार आहे पैसे वगैरे तिने ठेवलेले असतील.
हे बघा का तुम्हाला बोललो का नाही मी, या का या पायाला सुद्धा काच भरली माझी. हे बघा, तुम्हाला दिसत असेल काच भरलेली. हे बघा,
आयशा वेळा येणार आहे माझ्या स्वप्नात, जर पैसे वगैरे तिने लपवून ठेवले असतील तर ती मला सांगणार आहे, मग ते मी ठेवील.
आता काय बोलू काय, त्याला दुखतं आली माझे, काय सांगू तुम्हाला. फुकाट गेलो असं वाटायला लागली म्हणाली आयशा विल्लामध्ये, काय बोलायचा. बघा काचा ऑटोमॅटिक लागतं नाही तर ऑटोमॅटिक कशा काय आगा का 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 बाबा, टेस्ला टेस्ला आहे आमची गाडी, नात करते काय यावंच लागतं. तर हॅलो गाईज, तर आम्ही आता फायनली पोहोचलेलो आहोत देवघरला आणि आपल्या आदय गावाची मानाची पालखी तिकडे चाललेलो आहोत आपण. आणि शाला कुठे आहे? इकडेच का? हा मग आता समजेल कसं नाही.
देवघर हो झाला देवघर देव नाही, मानाची पालखी आली आजायची येतो का?
चालेल चालेल, धन्यवाद. हा
ठीक आहे.
चालेल. तर काय मी फायनली पोहोचलोय देवघरला आणि तशी मानाची पालखी आदायची.
आता आम्ही लावतो उद्याला फोन,
ही बघा, ही बघा फुल सगळी आहे तशी.
कुठे बघतो.
आणि गाडी मी टाकली आतमध्ये. हे पोर बघा काय
ते झोपले येड्या का
काय ती आईची माया.
दिन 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 आई ऐकवीरांनी बोलवलं आणि आम्ही लगेच आलो.
आलो
तर आता लावले आम्ही माईक, तर आता भेटला, आता आम्ही नाही ऐकत. आपल्या इथे न्यायला आलेत भाव्या आणि सिद्ध्या. अजून ओपन येत कुठे प्रेम, कुठे कुठे घेऊन येतात आपल्याला न्यायला आले आणि टेन्शन नाही.
तेच कुठे नाही येणार आहेत, टक्कर देतात.
तीन आहे तीन आता नवीन टॅक्सी दर्शन मस्त की काम पचपन
काय सिद्ध्या काय ढेवरा चालले का?
नाच करते काय यावंच लागतं. माझं ना तिघ ठिकाणी फोकस करा ना उकलवा.
तर काय आम्ही आता आलो आतमध्ये, आता दर्शन घेऊ मस्त की फायनली.
दर्शन घ्या मित्रांनो, अजून आपल्याला वरती जायचे.
काय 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 यावंच लागतंय कुठं कुठं?
काय नाच करते काय यावंच लागतंय. आई एकविरा वेरेगाव.
तर दर्शन घेऊ आरामात.
माझं पण एक
घे ना भाई, बोल दोन शब्द लगेच चल.
दोन शब्द काय बोलू आता?
काय आपल्या चॅनल सबस्क्राईब कर, काहीतरी बोल बाबा, तेव्हा मॉनिटर होईल आपला.
हा भाई, याला सबस्क्राईब करा आणि भाई लाईक करा, शेअर करा भाई. आम्हाला पण
तुझं नाव सांग, नाव बिव सांग.
पत्रा बोलता ना, माझं नाव आहे क्रिश.
काय आहे?
पत्रा शेलके बोला बघ, पत्रा शेलके.
पत्रा शेलके आदई.
आता
शंभर टक्के यावंच लागतंय. वेरे गाव हा नाच करते का कुठे?
आई एकविरा वेरेगाव चालत पालखी घेऊन डायरेक्ट थेट एकविरा, थेट एकविरा, कॉलिंग एकविरा.
हे बघ हे बघ, आता तिकडे गेल्यावरती काय डोपरी जाणार आहे का?
आता डोपरी जायचे, डोपरी डोपरी जायची पोर आले ना आपले ना,
हे येत ना, हे पूर्ण जाणार आहे आता.
ते जाऊन देत आई दुसरं बसवील.
<laughs> फक्त दर्शन झालं बस दुसरे काय हे. तर चला मित्रांनो, आपली पालखी सुद्धा गेलेली आहे आता गावाची. तर आम्ही पण सुद्धा चाललेलो होतो एकविरेला आणि ते तिकडून गेले त्या साईडशी आणि आम्ही इकडून चाललो या साईडला. बाबा असते घे रे बाबा, असते घे. कुठली पालखी?
कुठली पालखी आहे? ओके, शेलची पालखी आहे.
चला
बोल राडा. बघा, श्री आई एकविरा देवी शक्तीपीठ पायथा मंदिर वेहेरे गाव.
वेहेरे का
आता इथं आम्ही गाडी लावतो कुठंतरी आणि इथे थांबतो, पालखीची वाट बघतो आणि मग पालखीची पण एक शॉर्ट व्हिडिओ भावेश बनवेल असं मी नक्कीच तुम्हाला सांगतो.
शंभर टक्के बनू बनू आपण मस्तपैकी आधे गावाची मानाची पालखी.
हा.
शंभर टक्के एक मस्त सिनेमॅटिक रील्स बनवू एक त्यांची, ते भारी चांगल्या ठेवली पाहिजे अशी बनवू काहीतरी.
आता इथंच मस्त जागा भेटली, इथंच घेतो गाडी लावून आणि मग जातो, दर्शन वगैरे घेतो आणि थांबतो तिथंच.
ना आता आपण जाऊ जरा दर्शन घेऊ खाली ना, पालखी याची वाट बघू, ती आल्यावरती नंतर आपला मग काय सुदेश दादा आपला डोपरी त्याला जाणार आहे.
हा, डोपरी आपला सुदेश भाऊ हा डोपरी चालत जाणार आहे आज.
तर चला सगळी येणार आहे दादा, प्रेम सुद्धा येणार आहे, अमित भाऊ पण आलेला आहे पालखीलाच आहे अमित भाऊ.
तर फायनली आम्ही खाली आलोय गाईज आणि पालखी की सगळं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, कारण मला व्हिडिओ करायला भेटले नाही. तर मी शूट करी होतो, आपली मिनी व्हिडिओ चालू आहे आपली. आणि तर आम्ही आता आलोय तशी विल्ला घेतलं, विल्ला आम्ही एक विल्ला पायथा मंदिराच्या बाजूला. हे बघा बाया चौधरी कसं झोपले आणि आपला सुधीर दादा चालत चालत वरती गेलेले, सॉरी ढोपरी चालत गेलेले ते, त्यामुळे झोपलेले दमलेले आहेत खूप ते. आणि सिद्धेश म्हात्रे तुम्ही बघू शकता. आणि हे हिल पितात बघा इकडे,
राहिली का? राहत राहत राहत.
आयुष आहे, प्रेम आहे आणि ह्यो कोण आहे, चिन्या आहे, चिन्या. तर तुम्हाला मी आता आपलं दाखवतो बाहेर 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 किती मोठा बंगला आहे ह्यो, खूप मोठा बंगला आहे. तुम्ही बोलून दमाल पण खपणार नाही. वरती एक आहे, ते आपण जाऊ शकत नाही आतमध्ये. आता आपण आपण रजा लावू.